चवदार तळ्यावर येणाऱ्या भीम अनुयायांची गैरसोय होणार नाही, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांची माहिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करून सामाजिक क्रांतीचे रणशिंग फुंकले. चवदार तळे सत्याग्रहाचा वर्धापन दिन महाडमध्ये साजरा केला जात आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चोख व्यवस्था केल्यामुळे भीम अनुयायांची गैरसोय होणार नाही असा विश्वास आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. एकोणीस मार्च पासून हजारो अनुयायी महाडमध्ये दाखल होत असतात. या दरम्यान रस्त्यावरील वाहतूक कोंडी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोख बंदोबस्त ठेवावा, मुंबई गोवा मार्गाची डागडुजी करावी अशी मागणी आरपीआय रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केली असून जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चोख व्यवस्था केल्यामुळे भीम अनुयायांची गैरसोय होणार नाही अशी माहिती गायकवाड यांनी दिली.
वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून जी क्रांती केली, त्या क्रांतीचा सत्त्याण्णववा वर्धापन दिन येत्या वीस तारखेला साजरा होत आहे. या क्रांती दिनाला अभिवादन करण्यासाठी, या क्रांती दिनाला संबोधित करण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खऱ्या अर्थाने दरवर्षी वीस मार्चचा हा क्रांती दिन साजरा करण्याची सुरुवातच आदरणीय रामदास आठवले साहेबांनी केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून दरवर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असताना बहुसंख्येने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी भीम अनुयायांना घेऊन त्या ठिकाणी जात असतात आणि नतमस्तक होत असतात. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि देशातून येणारे जेवढे भीम अनुयायी आहेत, या भीम अनुयायांची त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून कोकण आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे पोलीस अधिकारी ह्या अशा सर्व अधिकाऱ्यांना भेटून त्या ठिकाणचे स्थानिक जे तहसीलदार असतील, सी ओ असतील आणि प्रांताधिकारी असतील, या सर्वांना भेटून त्या ठिकाणची आम्ही जी व्यवस्था असते ती नेहमी पाहत असतो की त्या ठिकाणी आम्ही सूचना करत असतो की येणाऱ्या आमच्या भीमानुयायांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये. परंतु दरवर्षीप्रमाणे सर्व व्यवस्था या शासनाच्या माध्यमातून अतिशय व्यवस्थितरित्या पार पडलेल्या आहे. त्या ठिकाणी मी दोन दिवसापूर्वीच पाहणी केलेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीत असेल आणि पाण्याच्या सोयीच्या बाबतीत असेल, या गरमीच्या दिवसांमध्ये त्या ठिकाणी पंडालच्या स्वरूपात लोकांना थांबण्याची, राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे क्रांती दिनाला अभिवादन करणाऱ्या करायला येणाऱ्या सर्व भीमानुयायांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची आम्ही खातरजमा करून घेतलेली आहे. त्याच ठिकाणी क्रांतीस्तंभावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संध्याकाळी सहा वाजता सभा होणार आहे. त्या सभेला आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब संबोधित करणार आहेत. सोबत सर्व महाराष्ट्रातील आणि राष्ट्रीय कार्यकारिणी सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी सर्व अभिवादन करणार आहेत. तर अशा ठिकाणी आपल्या महा महाडच्या ठिकाणी येणाऱ्या भीमानुयायांसाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था होता कामा नये म्हणून तिथल्या प्रशासनाच्या माध्यमातून सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे, हेच मी आपल्याला सांगू इच्छितो.
वीस मार्च रोजी चवदार तळ्यावर लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी येतात. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे आठ आठ तास वाहतूक कोंडी होते. याचा नाहक त्रास कोकणाकडे जाणाऱ्या प्रवाशांना होतो. चवदार तळे, क्रांतिस्तंभ, शासकीय विश्रामगृह या सर्व ठिकाणी स्वतः फिरून नरेंद्र गायकवाड यांनी पाहणी केली. यावेळी महाड तालुका अध्यक्ष मोहन खांबे, सचिव लक्ष्मण जाधव, महाड शहर अध्यक्ष प्रभाकर खांबे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.